नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उपमुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त युवा विजय महाराष्ट्र दौऱ्याचं आयोजन. क्रीडा संकुलाचा सविस्तर आराखडा देण्याचे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे निर्देश आणि डोंबिवलीत अवैध इमारतींवरील कारवाईला तात्पुरती स्थगिती. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त युवा सेनेच्या वतीनं युवा विजय महाराष्ट्र दौरा आयोजित करण्यात आला आहे. या दौऱ्याची सुरुवात कोकणातून करण्यात आली. त्यानंतर उत्तर महाराष्ट्र, भिवंडी, कल्याण आणि ठाणे लोकसभा क्षेत्रांमध्येही हा दौरा राबवण्यात आला. या दौऱ्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत युवा सेनेनं केलेल्या कार्याचा आढावा घेण्यात आला. तसंच युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीबद्दल त्यांचे आभार मानण्यासाठी विशेष बैठकांचं आयोजन करण्यात आलं. युवा सेनेच्या आगामी कार्यपद्धतीबाबत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या बैठकीत चर्चा करण्यात येणार असल्याची माहिती युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी दिली.
एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही महाराष्ट्रामध्ये युवा विजय महाराष्ट्र दौरा हा युवा सेनेच्या माध्यमातून एक दौरा हा आयोजित केलेला आहे. ह्याची सुरुवात आम्ही कोकणपासून केली होती. त्यानंतर आम्ही उत्तर महाराष्ट्राला गेलो. भिवंडी असेल, कल्याण लोकसभा असेल, आज ठाणे लोकसभा, उद्या पालघर लोकसभा, अशा पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्राचे जे 36 जिल्हे आहेत या संपूर्ण 36 जिल्ह्यांमध्ये ही बैठक युवा सेनेच्या माध्यमातून घेण्यात येत आहे. या बैठकीमध्ये प्रामुख्यानं युवा सेनेच्या मुलांनी, आमच्या युवा सैनिकांनी जे काम केलं होतं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असेल किंवा लोकसभाच्या निवडणुकीमध्ये असेल, जे काम केलं त्या कामाला त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आज या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये युवा सेनेने कसं पुढे काम करायचं या दृष्टिकोनातून सुद्धा आज त्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात येणार आहे.
तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीसंदर्भात, पक्षबांधणी संदर्भात काही मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे का पूर्ण महाराष्ट्रात?
मी नेहमी सांगत असतो की शिवसेना आणि युवा सेना ही फक्त निवडणुकीला लक्षात घेऊन कधी काम करत नसते. 365 दिवस जनतेची सेवा हेच आमच्या पक्षाचा धर्म आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जसं सांगितलं की निवडणुका असो किंवा नसो, युवा सेना ही आता मैदानात उतरलेली आहे. आणि नक्कीच या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांचा एक क्रेज निर्माण झालेला आहे, त्याच क्रेजच्या माध्यमातून अनेक युवक हे आमच्यासोबत काम करण्याला इच्छुक आहेत. आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये याच युवा सेनेमध्ये अनेक इतर युवा सैनिक युवक सुद्धा तुम्हाला आमच्यासोबत दिसतील.
हजारो किलोमीटरचा.
खारेगाव येथील नाट्यगृहाच्या आरक्षणाच्या जागेवर छोटेखानी नाट्यगृहासह इतर सुविधा, क्रीडा संकुल याची आखणी करून त्याचा सविस्तर आराखडा करण्याचे निर्देश खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पालिका प्रशासनाला बैठकीत दिलेत. ठाणे महापालिका क्षेत्रात प्रस्तावित असलेल्या प्रेक्षक गॅलरी आणि कन्व्हेकेशन सेंटर, कोलशेत येथील टाउन पार्क, कळव्यातील यशवंत रामा साळवी तरण तलावाची नव्यानं बांधणी, खारेगाव येथे प्रस्तावित नवीन नाट्यगृह इत्यादी प्रकल्पांच्या सद्यस्थितीचा आढावा बुधवारी घेण्यात आला. या बैठकीसाठी खासदार श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, आमदार जितेंद्र आव्हाड, पालिका आयुक्त सौरभ राव, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, माजी नगरसेवक गोपाळ लांडगे, राम रेपाळे, रमाकांत मढवी, नजीब मुल्ला तसंच जिल्हा प्रशासन आणि पालिकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. कळवा येथील यशवंतरामा साळवी तरण तलाव पूर्ण पाडून नव्यानं बांधण्यात यावा, त्यात तलाव, प्रेक्षागृह, इतर खेळांच्या सुविधा इत्यादींची रचना केली जावी, त्याचा विस्तृत आराखडा सादर करावा. कळवा परिसरातील नागरिकांसाठी तिथे उत्तम सुविधा निर्माण झाली पाहिजे, असंही खासदार श्रीकांत शिंदे यांनी स्पष्ट केलं. तसंच खारेगाव येथील नाट्यगृहाच्या आरक्षणाच्या जागेवर छोटेखानी नाट्यगृहासह इतर सुविधा, क्रीडा संकुल याची आखणी करून त्याचा सविस्तर आराखडा तयार करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. या भागात नाट्यगृहाची आवश्यकता असल्यानं नाट्यगृह इतर सुविधा लोकांना उपयोगी ठरतील असं आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं. त्याचबरोबर मोठं नाट्यगृह बांधण्यापेक्षा छोटेखानी 300-350 प्रेक्षक क्षमतेचं नाट्यगृह बांधल्यास त्याला अधिक प्रतिसाद मिळेल, अशी सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी केली. शिवाय मुंब्रा बायपास ते खारेगाव टोलनाका या 1.5 किलोमीटरच्या पारसिक वॉटरफ्रंट विकास कामाचाही आढावा घेण्यात आला. या कामामध्ये प्रवेशद्वार आणि सुशोभीकरणाची काही कामं शिल्लक असून ती तातडीनं करण्याचे निर्देश खासदार शिंदे यांनी दिलेत.
ते एक नाट्यगृहाचं आरक्षण आहे 3 एकरचं, ते खारेगावमध्ये, ते देखील आपण डेव्हलप करतोय. त्याच धर्तीवरती व्हर्टिकली आपण स्टेडियम आपण बनवणार आहोत. त्या ठिकाणी देखील स्विमिंग पूल असेल, त्या ठिकाणी मल्टी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल. म्हणजे कळव्याला वेगळं त्यांचं एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आणि खारेगावला एक वेगळं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, या दोन्ही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आणि शासनाकडून जेवढा निधी, जसा आम्ही कळव्याच्या स्विमिंग पूलसाठी निधी आणला 10 कोटी रुपये, तसाच जेवढा निधी लागेल इकडे तो निधी आणण्याचं काम जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी करतोय.
डोंबिवलीतील 65 अवैध इमारतींवर हायकोर्टानं कारवाईचे आदेश दिल्यानंतर तेथील रहिवाशांमध्ये मोठी चिंता निर्माण झाली होती. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत कारवाईला तात्पुरती स्थगिती दिली आहे. या संदर्भात कल्याण लोकसभा खासदार श्रीकांत शिंदे यांनी आश्वासन दिले की डोंबिवलीतील 65 इमारतींमध्ये राहणाऱ्या रहिवाशांवर अन्याय होऊ देणार नाही.
सरकार त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहील आणि न्यायालयीन लढाईत त्यांना संपूर्ण मदत केली जाईल. या महत्त्वाच्या बैठकीत ठाणे लोकसभा खासदार नरेश म्हस्के, कळवा मुंब्रा विधानसभा आमदार जितेंद्र आव्हाड, ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव आणि जिल्हाधिकारी अशोक शिनगारे उपस्थित होते. रहिवाशांच्या हक्कांसाठी आम्ही न्यायालयात लढणार आहोत, त्यांना बेघर होऊ देणार नाही, असं खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं.
65 इमारतींचा विषय जो आहे तो शासनाकडे आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील आणि उपमुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलेलं आहे की आम्ही पूर्ण ताकदीने जे आहे हे त्या 65 इमारतींच्या नागरिकांच्या बरोबर आहे. त्यांना जे काही रिप्रेझेंटेशन कोर्टामध्ये करायचे ते देखील करण्याचं काम जे आहे ते शासनाकडून आम्ही आमच्या लोकप्रतिनिधींकडून सुरू आहे.
ठाणे महानगरपालिकेतील कळव्यामध्ये देखील काही अनधिकृत इमारती आहेत, त्यांना देखील नोटीस यायला सुरू झाली, त्यांच्यावर कशा प्रकारची कारवाई वगैरे केली जाईल?
आता मला डिटेल माहिती नाही की बाबा कळव्यामध्ये कुठल्या इमारतींना दिलं. जसं 65 इमारतींचा मला विषय माहिती आहे तर कळव्यामध्ये मी इन्फॉर्मेशन घेतो आणि त्याच्यावरती जास्त काही मी बोलू शकतो.
अनधिकृत बांधकामासंदर्भात या बेकायदा बांधकाम.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे लोकसभा मतदारसंघातील ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेतील माझ्या युवा सैनिकांना पाठिंबा देण्यासाठी मी आलोय, असं युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी स्पष्ट केलं. येत्या महापालिका निवडणुकीत युवा नगरसेवक जनतेची सेवा करण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहेत. ठाणे लोकसभा मतदारसंघातील या तीनही महानगरपालिकांमध्ये शिवसेना भाजपा महायुतीचा भगवा झेंडा अभिमानानं फडकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. ते पुढे म्हणाले की नाशिक आणि शिर्डी इथे काँग्रेस गटातील अनेक युवा कार्यकर्ते युवा सेनेत सामील होत आहेत. हा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कार्यामुळेच निर्माण झाला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं युवक महायुतीसोबत येत आहेत, असंही सरनाईक यांनी सांगितलं.
तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीसंदर्भात पक्ष बांधणी संदर्भात काही मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे का पूर्ण महाराष्ट्रात?
मी नेहमी सांगत असतो की शिवसेना आणि युवासेना ही फक्त निवडणुकीला लक्षात घेऊन कधी काम करत नसते. 365 दिवस जनतेची सेवा हेच आमच्या पक्षाचा धर्म आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जसं सांगितलं की निवडणुका असो किंवा नसो, युवा सेना ही आता मैदानात उतरलेली आहे आणि नक्कीच या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांचा एक क्रेज निर्माण झालेला आहे, त्याच क्रेजच्या माध्यमातून अनेक युवक हे आमच्यासोबत काम करण्याला इच्छुक आहेत आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये याच युवा सेनेमध्ये अनेक इतर युवा सैनिक युवक सुद्धा तुम्हाला आमच्यासोबत दिसतील.
पूर्वी हजारो किलोमीटरचा.
ठाणे महापालिका क्षेत्रात मोघरपाडा नजीक खाडीकिनारी 260 मीटर उंचीची प्रेक्षक गॅलरी उभारण्यात येणार आहे. कन्व्हेन्शन सेंटर, शॉपिंग मॉल, कार्यालय इत्यादींचा या क्षेत्रात विकास होणार आहे. शहराच्या दृष्टीनं आवश्यक असलेले प्रस्तावित प्रकल्प आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य होतील असं नियोजन करण्याची सूचना खासदार श्रीकांत शिंदे यांनी केली. ठाणे महापालिका क्षेत्रात प्रस्तावित असलेल्या प्रेक्षक गॅलरी आणि कन्व्हेन्शन सेंटर, कोलशेत येथील टाउन पार्क, कळव्यातील यशवंत रामा साळवी तरण तलावाची नव्यानं बांधणी, खारेगाव येथे प्रस्तावित नवीन नाट्यगृह इत्यादी प्रकल्पांच्या सद्यस्थितीचा आढावा घेण्यात आला. कोलशेत येथे 22 एकर जागेवर क्रीडा संकुल, मत्स्यालय, सायन्स सेंटर, तारांगण, व्यावसायिक वापराची जागा असं टाउन पार्क प्रस्तावित आहे. त्यासाठी 600 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. त्याचंही सादरीकरण या बैठकीत झालं. तसंच कळवा येथील यशवंत रामा साळवी तरण तलाव पूर्ण पाडून नव्यानं बांधण्यात यावा, त्यात तलाव, प्रेक्षागृह, इतर खेळांच्या सुविधा इत्यादींची रचना केली जावी, त्याचा विस्तृत आराखडा सादर करावा. कळवा परिसरातील नागरिकांसाठी तिथे उत्तम सुविधा निर्माण झाली पाहिजे असंही खासदार श्रीकांत शिंदे यांनी स्पष्ट केलं. सोबतच खारेगाव येथील नाट्यगृहाच्या आरक्षणाच्या जागेवर छोटेखानी नाट्यगृहासह इतर सुविधा, क्रीडा संकुल याची आखणी करून त्याचा सविस्तर आराखडा तयार करण्याचे निर्देश देण्यात आले. या भागात नाट्यगृहाची आवश्यकता असल्यानं नाट्यगृह, इतर सुविधा लोकांना उपयोगी ठरतील असं जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं. त्याचबरोबर मोठं नाट्यगृह बांधण्यापेक्षा छोटेखानी 300-350 प्रेक्षक क्षमतेचं नाट्यगृह बांधल्यास त्याला अधिक प्रतिसाद मिळेल अशी सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी केली. जिल्ह्यात 13 मार्च रोजी साजऱ्या होणाऱ्या होळी आणि 14 मार्च रोजी साजरा केल्या जाणाऱ्या धुलिवंदनाच्या कालावधीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी मनाई आदेश जाहीर केलेत. त्यामध्ये सुरक्षिततेच्या दृष्टीनं आणि पर्यावरणाची हानी होऊ नये म्हणून सार्वजनिक ठिकाणांवरील झाडं, लाकडं तोडणं तसंच दहन करण्यास मनाई लागू करण्यात आली आहे. त्याचबरोबर पादचाऱ्यांवर रंगीत पाणी, रंग किंवा पावडर फेकणं, पाण्याचे फुगे फेकणे, रासायनिक रंगांचा वापर करणं, सार्वजनिक ठिकाणी अश्लील गाणी लावणं या सर्व गोष्टींवर 10 ते 20 मार्च या कालावधीत प्रशासनाच्या वतीनं मनाई लागू करण्यात आली आहे. याबाबत जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी आदेश जाहीर केला आहे. जिल्ह्याच्या शहरी आणि ग्रामीण भागात होळी तसंच धुलिवंदन सण मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात येतो. यावेळेला विविध ठिकाणी सार्वजनिक मंडळांकडून, गृहसंकुलांकडून तसंच राजकीय पक्षांकडून होळी दहनाचे मोठे कार्यक्रम आयोजित केले जातात. यावेळेला सहजरित्या मोठ्या प्रमाणावर लाकडांचा वापर करून ठिकठिकाणी होळी दहन केलं जातं. त्यामुळे अनेकदा आग लागण्याच्या घटना देखील उघडकीस आल्या आहेत.
तर होळीच्या दुसऱ्या दिवशी साजरा केल्या जाणाऱ्या धुलिवंदनाच्या दिवशी अनेकदा समाजकंटकांकडून हुल्लडबाजी करत रासायनिक रंगांचा वापर करणं, पादचाऱ्यांवर पाण्याचे फुगे फेकणं तसंच महिलांशी गैरवर्तन करणं यासारखी अनेक गैरकृत्य केली जातात. त्याला आळा बसावा म्हणून जिल्हा प्रशासनाच्या वतीनं 10 ते 20 मार्च या कालावधीत मनाई आदेश लागू केलेत. चरई, धोबीवाडी आणि उथळसर भागातील रस्त्यांचं 100% काँक्रिटीकरण आणि चकचकीत डांबरीकरण करण्यात आलं असतानाही पालिकेनं पुन्हा निविदा काढल्यानं संशय निर्माण झाला आहे. महानगरपालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं या भागातील रस्त्यांचं काँक्रिटीकरण करण्यासाठी नवीन निविदा काढली आहे. मात्र हे रस्ते आधी चांगल्या स्थितीत असल्यानं पुन्हा निधी खर्च करणं गरजेचं आहे का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. या संदर्भात माजी नगरसेवकांनी या व्यवहाराच्या चौकशीची मागणी केली आहे. स्थानिक नागरिकांनी देखील या अनावश्यक खर्चावर आक्षेप घेतला असून प्रशासनानं पारदर्शकता राखावी अशी मागणी करण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिकेतील काही अधिकाऱ्यांनी या प्रकरणाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केला जातोय. त्यामुळे या संपूर्ण व्यवहाराची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी लोकप्रतिनिधींनी केली आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. उपमुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त युवा विजय महाराष्ट्र दौऱ्याचं आयोजन, क्रीडा संकुलाचा सविस्तर आराखडा देण्याचे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे निर्देश आणि डोंबिवलीत अवैध इमारतींवरील कारवाईला तात्पुरती स्थगिती. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 सायले आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.